एस टी दरवाढीच्या विरोधात इचलकरंजीत ठाकरे सेना आक्रमक.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
एसटीच्या दरवाढीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं येथील शहापूर एसटी आगारात निदर्शने करण्यात आली. यावेळी त्वरित दरवाढ रद्द न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.
एसटीची दरवाढ रद्द करण्याची मागणी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ही दरवाढ रद्द करण्याची मागणी केली. या मागणीसाठी शहापूर आगारात निदर्शने करण्यात आली. यावेळी अनेकांनी एसटीच्या दरवाढी विरोधात संताप व्यक्त केला. महेश बोहरा, सयाजी चव्हाण यांनी वाढत्या महागाईमुळे जनता त्रस्त असून एसटीच्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांचे कंबरडे मोडणार आहे. एकीकडे लाडक्या बहिणीला पैसे दिले जातात आणि तीच वसुली या दरवाढीतून शासन करत असल्याचा गंभीर आरोप करत त्वरित दरवाढ रद्द न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला.
की एस टी एस टी ही सर्वसामान्यांची गरज आहे, ही एस टी श्रीमंतांची गरज नाही, पण एस टी सर्वसामान्यांच्या खेडोपाडी जात असणारी सर्वसामान्यांची एस टी, त्यामध्ये ह्या सरकारनं आल्या आल्या ही भाववाढ केलेली आहे, पंधरा टक्के भाववाढ केली आहे. आणि एवढंच आहे की हे शासन जनतेला फसवून वेगवेगळ्या अभिलाषा दाखवून शेतकऱ्यांना सुद्धा सांगितलं की तुमची शेती शेती कर्ज माफ केलं जाईल, पीक कर्ज माफ केलं जाईल, पण ह्या शासनानं अजून सुद्धा फू की चू करत नाही, त्याच्यावर पुढे शब्द काढत नाहीत. आणि आणि लाडक्या बहिणींना फक्त इलेक्शनच्या अगोदर आमिष दाखवलं, मतदान करून घेतलं आणि आता मात्र इलेक्शन झाल्या झाल्या लगेच सर्वसामान्यांचं प्रवास एस टी जे आपण सगळे लालपरी म्हणतो, ती लालपरीचा दर वाढवला. आम्ही ह्या इचलकरंजी शिवसेनेच्या वतीनं ह्या घटनेचा जाहीरपणाने निषेध करतो आणि पक्षप्रमुख ज्या पद्धतीनं आदेश देतील त्याप्रमाणे इथलं पुढे सुद्धा आंदोलन चालू राहील.
झालेला झालेली दरवाढ याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं सर्व शिवसैनिक या भाडे दरवाढीचा आम्ही निषेध करतोय. आदरणीय अजित पवार साहेबांना प्रश्न पडला होता की आता बजेट आहे पुढं काय करायचं, हा विषय त्यांच्या डोक्यात चाललेला होता.
त्यांनी मग आयडिया शोधून काढली की आपण महिलांना हाफ तिकीट दिलंय, ते भरून कुठं काढायचं? त्यांनी फक्त भरून काढायचंच बघत्यात. आता ते शेतीबद्दल पण त्यांनी बोलल्या, साहेब मी बोललो होतो नाही, कर्जमाफीचा विषय. अशा पद्धतीने ती डोक्यात विषय घेऊन बरोबर डोकं चालवून त्यांनी एस टी दरवाढ केलेली आहे.
या आंदोलनात धनाजी मोरे, शिवाजी पाटील, दत्तात्रय साळुंके, मनोज भाट, गणेश शर्मा, अजय घाडगे, दादा पारखे, धुळाप्पा कुंभोजे, बापू जाधव, सागर जाधव, गणेश जंगटे, संजय पाटील, संतोष गौंड यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.